मित्रा, तू असा विचार करतोस की फक्त चांगलं कर्म केलंस तर चांगलं मिळेल आणि वाईट केलंस तर वाईट मिळेल, पण सत्य यापेक्षा खूप खोल आहे. आज मी तुला तीच सच्चाई सांगायला आलो आहे जी जग विसरून गेलं आहे. लोक कर्माला शिक्षा आणि बक्षीस समजतात. कर्माचं फळ मिळतंच असं तू ऐकलं असेल, पण मी कधी गीतेत म्हटलं आहे का की मी तुला शिक्षा देतो? नाही, मी शिक्षा देत नाही, मी फक्त सत्य दाखवतो. कर्म ना मारतं, ना घाबरवतं, ना धमकावतं. कर्म फक्त परिणाम बनून परत येतं. कर्म ही एक ऊर्जा आहे मित्रा. ज्या भावनेतून तू काम करतोस तोच भाव तुझ्या आयुष्यात फिरून परत येतो. जर तू रागातून बोललास तर रागच परत येईल. जर तू लोभातून कर्म केलंस तर कायम काहीतरी कमी असल्याची भावना राहील. जर तू भीतीतून निर्णय घेतलास तर भविष्यही तुला भीतीच देईल. आणि जर तू प्रेमातून कर्म केलंस तर आयुष्यही तुला प्रेमच परत देईल. कर्माचं फळ बाहेरून येत नाही, कर्माचं फळ तुझ्या आतच जन्म घेतं. तू अनेकदा विचारतोस, देवा मी कुणालाही त्रास दिला नाही, मग माझ्याबरोबरच असं का झालं? कारण कर्म फक्त या जन्माचं नसतं. कर्म म्हणजे स्मृती आहे. तू जरी विसरलास तरी ते तुझ्यात कोरलेलं असतं. जेव्हा तू हे समजशील की जीवन ही एक पुस्तक आहे आणि जन्म हे त्याचे अध्याय आहेत, जेव्हा माझ्याच बाबतीत का हा प्रश्न तू पुन्हा कधी विचारणार नाहीस. कर्माचे तीन प्रकार असतात. पहिलं, संचित कर्म. अनेक जन्मात केलेली सगळी कर्मे, चांगली वाईट, ऊर्जेच्या रूपात साठलेली. दुसरं, प्रारब्ध कर्म. या जन्मात जे तू भोगतोयस ते भूतकाळातील कर्माचं उलगडणं आहे. तिसरं, क्रियमान कर्म. आत्ता तू जे विचार करतोस, बोलतोस आणि करतोस तेच तुझं येणारं आयुष्य घडवतंय. या तिन्हीपैकी फक्त तिसरं कर्म म्हणजे आत्ताचं कर्म तुझ्या हातात आहे. कर्म बदलणं म्हणजे नशीब बदलणं नाही. कर्म बदलणं म्हणजे स्वतःला बदलणं. तीन गोष्टी कर्म लगेच बदलतात. पहिली, तुझा इरादा. इरादा स्वच्छ असेल तर परिणाम नेहमी सुंदरच असतो. दुसरी, तुझा भाव. प्रेमातून केलेलं कर्म फुलासारखं उमलतं. तिसरी, तुझी निवड. आजचा निर्णय उद्याची दिशा ठरवतो. कर्म तेव्हाच जड होतं जेव्हा तू त्याला माझं मानतोस, आणि कर्म तेव्हाच हलकं होतं जेव्हा तू त्याला माझं समजून माझ्यावर सोपवतोस. मी म्हटलं होतं, कर्म कर, फळाची चिंता करू नको, कारण चिंता कर्माचं ओझं वाढवते. जेव्हा तू कर्माला पूजा समजून करशील तेव्हा तू कामात पूर्णपणे हरवून जाशील आणि परिणाम माझ्या चरणी अर्पण करशील तेव्हा कर्म बंधन राहणार नाही. कर्मच तुझी मुक्ती बनेल. मित्रा, कर्म तुला तोडायला आलेलं नाही, कर्म तुला जागं करायला आलेलं आहे. कर्म वेदना नाही, कर्म आरसा आहे जो तुला तुझ्याशीच भेट घडवतो. आजपासून आपलं कर्म बदल आणि बघ तुझं नशीब कसं आपोआप बदलतं.
आता उठ, एक नवीन कर्म कर, एक नवीन दिशा घडव. मी तुझ्यासोबत आहे. मित्रा, या ज्ञानाने जर तुझ्या मनाला थोडीशी शांती दिली असेल तर इथेच थांबू नकोस. लाईक कर, ज्याला गरज आहे त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर कर. मनातली गोष्ट कमेंटमध्ये लिही आणि पुढच्या प्रत्येक शिकवणीसाठी सबस्क्राईब कर. मी तुझ्यासोबत आहे.